कर्जत तालुक्यातील भोपळेवाडी या आदिवासी पाड्यात ऐन पावसाळ्यात देखील पाण्याचे प्रचंड दुर्भिक्ष आहे. गावातील नागरिकांना आजही कोसो दूर पाणी चालत निसरड्या डोंगर पायवाटा चढून झरे व डवऱ्यातून पाणी आणावे लागत असल्याचे भयान चित्र समोर आले आहे. महिलांच्या डोक्यावर हंडे, हातात घागरी घेऊन पाण्याची धडपड सुरू असून कर्ता पुरुषही हातभार लावतो. अनेक वेळा पाय घसरून दुखापतही होत आहेत. जंगल भागातून पाणी आणताना साप, विंचू यांचा धोका कायम असल्याने नागरिक भीतीच्या सावटाखाली आहेत. केंद्र शासनाची जलजीवन योजना ग्रामीण भागातील महिलांच्या डोक्यावरील हंडा खाली उतरेल या हेतूने केंद्र आणि राज्य सरकारने राबवण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहेत. परंतु कर्जत तालुक्यात आजही या जलजीवन योजनेचे काम रखडलेले आहे. काही ठिकाणी योजना पूर्ण झाल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येते, परंतु जिथे योजना पूर्णत्वास गेली आहे तिथे नळाला थेंबभर सुद्धा पाणी येत नाही. तालुक्यातील भोपळेवाडी या गावात जलजीवन योजनेअंतर्गत नळ तर पोहोचले आहेत, पण नळांना पाणीच नाही. मागील 3 वर्षांपासून मीटरच मिळाले नसल्याने वायरमेन लाईन जोडत नाहीत. परिणामी मोटार सुरू होत नाही व पाणी पुरवठा ठप्प आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की हीच अवस्था वर्षभर कायम असते. पावसाळ्यात पाऊस पडत असला तरी पिण्यासाठी पुन्हा झरे, डवऱ्यांचे गढूळ पाणी गाळून घ्यावे लागते. आजच्या घडीला घरातील कमवते पुरुषही घरगाडा सुरळीत ठेवण्यासाठी पत्नीसोबत पाण्यासाठी हंडा डोक्यावर ठेवून डोंगर चढताना दिसतात. जिथे रानावनात जनावरे पायवाटेने जातात त्याच पायवाटेने मनुष्याला डोंगर कपारीतून पाणी डवरा खोदून आणावे लागते. घोटभर पाण्यासाठी हा तणाव, ही धडपड कधी संपणार? प्रशासनाला कधी जाग येणार? असा संतप्त प्रश्न येथील गावकरी विचारत आहेत.
आम्ही मे महिन्यापासून पाणी भरतो या अशा परिस्थितीत. हा काय करायचं आम्ही गरीब लोक आहे. जंगलातून, दऱ्याखोऱ्यातून, दगडी पगडत काय चिकट्या पाण्यातून, त्यातून दोन वेळा आजारी पडतो माणूस. असा पूर झाल्यानंतर तो केर कचरा डवऱ्यात येतो. हा ग्रामपंचायत हे लक्ष कोणी देत नाही, काय नाही.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.